10 तारखेनंतर नवा नवरदेव राज्यात दिसेल. अनेक जण बाशिंग बांधून कपडे शिवून बसले आहेत असा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लगावलेला आहे. बच्चू कडूंना काहीतरी पुढे होईल असं वाटत असावं असं देखील यावेळेस वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. 10 तारखेनंतर नवा नवरदेव राज्यात दिसेल असं यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं एकंदरीतच या संपूर्ण राज्याच्या आमदार अपात्रता सुनावणी या संदर्भातलं हे वक्तव्य समोर आलेलं आहे. 10 तारखेनंतर नवा नवरदेव राज्यात दिसेल असा गौप्यस्फोट यावेळेस विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे.
नाही, 10 तारखेच्या निकालानंतर नवीन नवरदेव महाराष्ट्राच्या बाहुल्यावर बसेल असं वाटतं.
मुख्यमंत्री बदलणार
असं चर्चा तर जोरात आहे. त्या चर्चेचा भाग म्हणून मी सांगितलं आहे.
मला माहिती असतं.
अनेकांनी बाशिंग बांधून 10 तारखेनंतर ठेवलेले आहे. तर बाशिंग घेतले आहेत, ड्रेसही शिवला आहे, त्यामुळं त्याची तयारी असं वाटतं की सुरू झाली आहे.
त्याच्याच अनुषंगाने बच्चू कडूचं वक्तव्य दबावासाठी.
कदाचित असू शकतं असं मला वाटतं.